नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या एक वर्षापासून केज शहरामध्ये विविध ठिकाणी रस्त्यांची बांधणी सुरू आहे. शहरातील जे प्रमुख रस्ते आहेत त्यापैकी काही रस्ते पूर्ण झालेले आहेत तर काही पूर्णत्वाकडे आहेत आणि अशा प्रकारचे हे मुख्य रस्ते हे झालेही पाहिजेत. मात्र शहरामध्ये जे काही अंतर्गत रस्ते आहेत त्याला मात्र पूर्णपणे आणखीन मुहूर्त लागलेले नाही, कारण काही प्रभाग असे आहेत की ज्या प्रभागामध्ये नवीन नागरिक किंवा नवीन वसाहती त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. त्या नवीन वसाहतीमध्ये रस्तेच काय तर पिण्याचे पाणीसुद्धा त्या नागरिकांना मिळत नाही. मग मागच्या अनेक वर्षांपासून पिण्याचे पाणी आणि रस्त्यांची मागणी करूनसुद्धा हे काम का होत नाही? तर याचे काही अनेकजण बोलूनही दाखवतात की नवीन प्रभागामध्ये जे लोक आलेले आहेत त्यांचे केज शहरामधील मतदान यादीमध्ये नाव नाही. आता असा जर क्रायटेरिया लावायचा असेल तर अनेकजण या ठिकाणी नोकरी व्यवसायानिमित्त येऊन राहिलेले असतात, किरायाने राहिलेले असतात, त्यांचे गावं वेगळे असतात आणि इथं राहायचं म्हणून लागलीच या केजच्या मतदान यादीमध्ये नाव लावायचं हे काही संयुक्तिक वाटत नाही. त्यामुळे पूर्णपणे या प्रभागाकडे दुर्लक्ष केले जात आहे. ठीक आहे, या ठिकाणी नावं नाहीत म्हणून आपण दुर्लक्ष करताय, मात्र असे काही भाग आहेत की ज्या भागाची नगरपंचायतला नोंद नाही, त्या जागांची रजिस्ट्री होत नाही, चक्क त्या इनामी जमिनी आहेत, त्या इनामी जमिनीवर 2-2 3-3 मजली इमारती बांधलेल्या आहेत, म्हणजे नियमबाह्य बांधलेले आहेत आणि अशा प्रभागामध्ये अशा भागामध्ये अगदी राजमार्ग निर्माण होऊ लागलेले आहेत. का तर त्यांचे फक्त नावं मतदान यादीला आहेत, मात्र कसल्याच प्रकारे नियमाने त्या ठिकाणी नगरपंचायतला नोंद नाही, ते टॅक्स भरत नाहीत. मात्र इकडं ज्यांची नावं नाहीत ते रितसर त्यांच्या रजिस्ट्र्या झालेल्या आहेत, ते टॅक्स भरतायत, तरीही त्यांना रस्ता नाही. हे झालं काही भागातील रस्ते सुरू आहेत. मात्र केज शहरातील किंवा त्या भागातील नागरिकांना एक मोठं कोडं पडलेलं आहे. मागच्या काही दिवसांपासून कानडी रोडवरील क्रांतीनगरपासून ते सहयोगनगर किंवा वसंत महाविद्यालयाचा परिसर जो आहे त्याच्या अगदी कडेने एक रस्ता प्रगतीपथावर आहे. जेमतेम 1 किलोमीटरचा तो रस्ता. मात्र ना त्या रस्त्यावरून वाहतूक होणार आहे, ना त्या रस्त्यावर कुठं काही कार्यालय आहेत किंवा शाळा महाविद्यालय आहेत. चक्क शहराच्या कडेला हा रस्ता बांधणी सुरू आहे. एकतर हा बायपास नाही, तिकडं वसाहत नाही आणि ज्या काही त्या रस्त्याच्या बाजूने वसाहत आहे ती पूर्णपणे आपापल्या अंतर्गत गल्लीतून उमरी रोडला लागते आणि शहरामध्ये जाते. मग या रस्त्याचं प्रयोजन काय हे अद्याप कुणालाही समजलेलं नाही. क्रांतीनगरपासून ठीक आहे, क्रांतीनगरपासून तो रस्ता पूर्णपणे जर झाला असता आणि उमरी रोडला मिळाला असता तर ते तरी समजू शकलो असतो. मात्र तसंही झालेलं नाही. हा रस्ता 1 किलोमीटर अंतरावर स्टॉप झालेला आहे. पुढं शेती आहे आणि तिथून पुढं नागरिकांना उमरी रस्त्याला लागणं शक्य नाही. कोट्यावधी रुपयांचा खर्च या रस्त्यावर होतोय, मग त्याचा नेमका फायदा कुणाला? ठीक आहे, काही शेतकऱ्यांना, 5-4 शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईलही, मात्र त्या शेतकऱ्यांची घरेसुद्धा त्या रस्त्यावरून येण्या जाण्यासारख्या त्या वसाहतीमध्ये नाहीत. त्यांनासुद्धा दुसऱ्याच बाजूने वागावं लागतंय. मग हा रस्ता करण्याची दूरदृष्टी काय असेल? तर पलीकडच्या बाजूला जी काही जमीन आहे काही शेतकऱ्यांची, मागे पुढे त्या जमिनीवर डोळा ठेवून काही प्लॉटिंगवाल्यांना जर व्यावसायिक प्लॉटिंग त्या ठिकाणी काढायची असेल तर हा रस्ता मात्र नक्की त्यांना दाखवता येईल. याच्यासाठीच तर या रस्त्याचा घाट घातला नसेल ना, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना उपस्थित होत आहे. केज शहरामध्ये जो उमरी रस्ता झालेला आहे अर्धवट स्थितीमध्ये आहे अद्यापही. जो शब्द दिला होता तो अद्यापही पूर्ण झालेला नाही. मात्र या रस्त्याचा घाट कशासाठी आहे हे नगरपंचायतने स्पष्ट करणे गरजेचे आहे. कारण या रस्त्यावर जो कोट्यावधी खर्च होणार आहे त्या खर्चातून कित्येक अंतर्गत रस्ते तयार झाले असते. नमस्कार.